महारेशीम अभियान अंबड तालुका नोंदणीत राज्यात अव्वल. तहसीलदार चंद्रकांत शेळके यांचा पालकमंत्री यांनी सत्कार केला. जालना जिल्हा हा स्टील व बियाणे उद्योगासाठी ओळखला जातो. याचबरोबर सिल्क अर्थात रेशीम शेती व त्यावरील प्रक्रिया उद्योगाने जिल्ह्याची नवीन ओळख निर्माण होत आहे. चालू वर्षात नवीन तुती लागवड करण्यासाठी जिल्ह्याला 350 एकर लक्ष्यांक देण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात सुमारे 2046 एकरकरिता नोंदणी झाल्याने जालना जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. विशेष म्हणजे 702 इतक्या नवीन विद्यार्थ्यांची विक्रमी नोंदणी करत अंबड तालुका राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. यास्तव आजच्या प्रजासत्ताक दिनी अंबडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके, गटविकास अधिकारी विवेक जमदाडे, जिल्हा रेशीम विकास अधिकारी अजय मोहिते, वरिष्ठ क्षेत्र सहाय्यक शरद जगताप, तांत्रिक सहाय्यक सुनील काळे यांना पुरस्कार देऊन पालकमंत्री अतुल सावे यांनी सन्मानित केले. या प्रसंगी आमदार नारायण कुचे, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाल, पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे, मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जालना जिल्ह्यात 2544 इतकी तुती लागवडीची कामे मंजूर करण्यात आली आहेत. त्यापैकी 826 तुती लागवडीची कामे सुरू असून आतापर्यंत 1261 तुती लागवडीची कामे पूर्ण झाली आहेत. आपल्या भाषणात अतुल सावे यांनी नमूद केले की जालना शहरातच रेशीम कोष खरेदी विक्रीची बाजारपेठ उपलब्ध असल्याने शेतकऱ्यांना दूर जाण्याची गरज नाही. जालना येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे ऑटोमॅटिक रिलिंग मशीनची उभारणी करण्यात आली असून याद्वारे जागतिक स्तरावरील उत्कृष्ट दर्जाची रेशीम सुताची निर्मिती करण्यात येत आहे. यामुळे अनेक बेरोजगारांना रोजगार मिळणार असून या ठिकाणी पैठणी साडीकरता आवश्यक उच्च दर्जाचे सूत तयार होत आहे. रेशीम सूत उत्पादनासाठी पुढील प्रक्रिया जसे की हातमागावर कापड बनविण्याचे काम लवकरच जालना येथे सुरू करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. यामुळे रेशीम कोषांवर सर्व प्रक्रिया जिल्ह्यातच होऊन जालना सिल्क ब्रँडचा रेशीम कपडा जालना येथेच तयार होईल. यावर्षी अंबड तालुक्यात तीव्र दुष्काळ आहे. पारंपरिक शेती उदाहरणार्थ कापूस पीक भरवशाचे राहिले नाही. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अजूनही रेशीम लागवडीकडे वळावे, अशी प्रतिक्रिया तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी दिली. संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर श्री भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.